महत्वाची आणि मोठी बातमी, छत्रपती संभाजीनगरमध्ये जोरदार पाऊस झालाय. ग्रामीण भागात प्रचंड वाऱ्यासह गारांचा पाऊस झालेला आहे. यावेळी एक महत्वाची बातमी आपण बघतोय, छत्रपती संभाजीनगरमधून जोरदार पाऊस छत्रपती संभाजीनगरमध्ये झालेला आहे. वाऱ्यासह, सोसाट्याच्या वाऱ्यासह गारांचा पाऊस इथं झाला आहे. अनेक रस्त्यावर देखील हे पावसाचं पाणी साचलेलं आहे, त्यामुळे नागरिकांची देखील तारांबळ झालेली आहे. वाहतूक व्यवस्था जी आहे ती देखील आता धीम्या गतीने होत असल्याचं दिसतंय, कारण रस्त्यावर ह्या पावसाचं पाणी आलेलं आहे. ग्रामीण भागामध्ये आपण बघतोय की गारा देखील पडलेल्या आहेत, त्यामुळे पिकांचं देखील मोठं नुकसान इथं छत्रपती संभाजीनगरमध्ये झालेलं आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये जोरदार पाऊस आपण बघतोय, गारांसोबत हा अवकाळी पाऊस झाला आहे, ज्याचा फटका हा शेती पिकांना होणार आहे. छत्रपती संभाजीनगरमधील रस्त्यावर देखील पावसाचं पाणी आल्यामुळे आपण बघतोय वाहतूक जी आहे ती धीम्या गतीनं सुरू आहे. रस्त्यावरच पावसाचं पाणी साचलं होतं आणि आपण बघतोय किती मोठ्या प्रमाणात हा पाऊस झालेला आहे. माधव सावरगावे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत छत्रपती संभाजीनगरमधून फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. माधव, काय सध्याची स्थिती छत्रपती संभाजीनगरमधली?
छत्रपती संभाजीनगर शहर आणि जिल्ह्यात दोन्ही ठिकाणी अवकाळी पावसानं जोरदार हजेरी लावलेली आहे. विशेष म्हणजे फुलंब्री, सिल्लोड तालुक्यातल्या काही भागामध्ये गारपीट सुद्धा झालेली आहे, गाराही पडलेली आहेत आणि त्यामुळं आंबा पिकाला याचं मोठं नुकसान झालेलं आहे, याचा फटका बसलाय. कारण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये केशर आंब्याचं उत्पादन मोठ्या प्रमाणात घेतलं जातं, त्यासोबतच मोसंबी आहे आणि इतर बागायती शेतीसोबतच रब्बी पिकांचंही मोठं नुकसान या पावसामुळे झालेलं आहे. गेल्या तीन दिवसापासून ढगाळ वातावरण होतं, हळूहळू पाऊस होता, मात्र आता जोरदार पाऊस सुरू झाल्यामुळं मोठं नुकसान होण्याची भीती आहे.
बिलकुल, हम्म हम्म
आणि आता तू सांगितल्याप्रमाणे त्याचा परिणाम शहरावर सुद्धा दिसतो आहे, शहरात वाहतूक सुद्धा आहे.
अगदी अगदी आणि आपण बघतोय की किती मोठ्या प्रमाणात हा पाऊस झालेला आहे. या पावसासंदर्भातले सगळे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून वेळोवेळी घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद.